अर्जुनराव साक्षीदार आहेत अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले मी पण बोललो दानवेनला दोघांनी बोललो ते म्हणले राय भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे तर काय बोलणार आम्ही मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण मग काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात तर मी त्यांना म्हणलं बा ह्या असं असं आहे ते म्हणले आपण पहिल्यांदा बोललो भवन ते त्यात आले नाही चर्चेत नव्हते हे नव्हते मी म्हणलं ते काही असो पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय तर ते, ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं ते म्हणले नाही मला ह्यावेळेस राजकारण मोठं नसतं त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये आम्हालाही माहिती सांगू का मी ह्यांना

हम्म, रेड वाला है, सही वाला देना ढक्कन। पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीच राउंडली इंडियन